अजून का बरं आहे ना बाई, काय करू, वाट पाहून पाहून जाम झाले. अगं बाया, काय दमादमाने चाललंय?
बोल ना काजल.
काय रे, इतकं हळूहळू का चालतंय?
नाही, जरा घरी होतं ना, काम होतं.
काम होतं?
म्हणून वेळ लागला यायला जरा.
मी तुला किती वेळाचं बोलवलं ना.
अरे काम होते ना घरचे. आता काय आपण भेटतोच ना नेहमी, मग आता म्हटलं थोडं आवरून येऊ सगळं असं.
म्हणजे आता तुला दिवसेंदिवस मला भेटायचं जीवावर पण यायला लागलं का?
नाही नाही, अरे आपण रोज भेटतो, आपलं प्रेम आहे ना, भेटावं तर लागेलच ना.
म्हणूनच मग म्हणलं आता कसं आहे, आपण रोज भेटत होतो, रोज काय काय करत होतो है ना, करतो पण.
हा. हो. हो. बरोबर आहे.
हा.
आणि आता मग तुझ्याशिवाय एक दिवस पण माझा जात नाही ना, फोन केल्याशिवाय, बोलल्याशिवाय, नाही का?
माझा पण नाही जात, पण मला तुला एक आनंदाची बातमी सांगायची.
कसली?
हं. मला दिवस गेले.
हा?
हा, तुझ्याकडून.
ए, मला माहित नाही ते कोण, कस काय गेले दिवस?
कस काय गेले म्हणजे काही केल्याशिवाय जाते का?
अरे पण मला मला माहित नाही त्याविषयी काही.
माहित नाही म्हणजे आता झालं ना माहिती, आता सांगितलं ना मी तुला.
ए ते तसं काही करायचं नव्हतं, ते ते तू ऑपरेशन करून टाक, ते नकोय मला काही.
ऐ बावळा झाला काय? अबॉर्शन करून टाक म्हणजे? तुम्हाला बोललो होतं ना की आपण लग्न करू, असं करू, तसं करू. हा.
अरे ते टाइमपास होता, आपली दोस्ती होती, मैत्रीत प्रेम झालं. आता ते काय लग्न तुझ्याशी थोडीच करणार आहे मी.
टाइमपास होता? तुम्हाला टाइमपास समजून हे केलं काय?
अरे अरे घरचे नाही म्हणतात ते, घरच्यांना नोकरीवाली बायको पाहिजे.
हा?
तू नोकरी करते का कुठं?
मग तुला तेव्हाच नोकरीवाल्यावर प्रेम करता नाही आलं काय? माझ्यासारखा गावंढळ पोरीवर प्रेम केलं तू?
अरे तेव्हा तू चांगली वाटली, आता तू तुझं करून घे ना, काय करायचं ते. मला काय सांगते या गोष्टी?
म्हणजे आधी पोटोबा वाढवायची वेळेस तेव्हा चाललं तुला, आणि आता मला म्हणतो की तू तुझं करून घे ना. हा, म्हणजे हळूच अंग काढून घेऊ राहिला काय तू?
अरे वाटलं तुला मी 5-1 हजार रुपये देईल, ते काय करायचं करून घे.
5-1 हजार?
हा, ते काय करायचं विल्हेवाट लावट.
अय, म्हणजे तू पैसे देऊन काय माझ्या आयुष्याशी खेळतोय काय? हा?
आणि मी सांगतोय आता लग्न करणार नाही मी तुझ्याशी.
तेव्हा तर तुला लय गोड वाटलं, हा, आणि आता म्हणतो लग्न करणार नाही. लग्न तर तुला करावंच लागल.
नाही नाही, ज्या गोष्टी झाल्या ना ते होऊ दे, आता विषय बंद कर. वाटलं 10,000 रुपये घे, विषय कट कर, कोणा कुठं काही बोलायचं नाही आधी सांग.
म्हणजे पैसे देऊन मला फितू राहिला वय तू? मी पैसे म्हणून नाही, मी तुझ्यावर प्रेम केलं होतं म्हणून तुझ्या माग लागेल होते.
अरे जाऊ दे, असं प्रेम होत राहतं, किती लोकांचं प्रेम होतं होतं
म्हणजे तू असंच आहे का, या पोरील फसव, त्या पोरील फसव? हा.
दुसरं कोण नव्हतं, तुझं होती माझ्या आयुष्यात, पण आता घरचे नाही म्हणतात लग्न करायला.
पहिली बी एक झाली होती, ते मी तुला साईन केलं होतं.
हे बघ, तुला 10-15 हजार का 20,000 देतो मी, पण माझा पिछा सोड बाई.
मग तुला तेव्हा सांगता नाही आलं का माझा पिच्छा सोड? आता इतकं हे सगळे केलं तेव्हा एक वर्षापासून का झोपला होता काय तू?
अरे हे कशाला होऊ द्यायला तू हे वाढण काय करत होतं?
तुला तेव्हा झोपायचीच लाज नाही वाटली का? हा, मिंद्या तोंडाच्या.
ते झालं ते झालं, ते विषय घेऊन पैसे घेऊन क्लोज करणं विषय.
पैसे घे म्हणजे काय?
आणि अजिबात मग आता ह्याच्यानंतर मला
म्हणजे मी माझी इज्जत काय रस्त्यावर आणेल होती, विकायला ठेवेल होती का काय? हा.
आता तू माझं डोकं नको खाऊ आणि याच्यानंतर मला फोनही करू नको, मला भेटूही नको आणि लग्न तर काय कधीच भेटणार नाही तुला मी आयुष्यात, माहिती का? यासाठी डोक्याला ताण नको देऊ माझ्या.
हे बघ तू मला आहे ना प्लीज यार नको ना असं करू, ऐक ना तू.
यार तू रडायचं नाटक करू नको, पोरी असेच करता नाटक करून.
तू कसं करतोय ते बघ पहिले तू.
मग याच्या पण पुढे फोन नाही करायचा आधीच सांगतो, नाही तर मग मी आहे बघ, लक्षात ठेव. काय करायचं ते कर, पैसे वाटल्यास फोन पे टाकतो तुला.
म्हणजे तुम्हाला धमकी देऊन जातोय व्हय?
हा काय समज, धमकी समज का काय समज समज.
अरे तू आता चाललाय पण तुला मी कशी सोडते हे बघ, तुला सुट्टी नाही माझ्याकडून. मी बरोबर जे करायचं ना ते बरोबर करल, कायद्याने करल. पाय आता तुझ्या घरी नाही येऊन बसलं तर माझं बी नाव काजल नाही.
चला हो, ये ना सोयाबीन आहे ना, पावसाचं वातावरण झालंय, सोयाबीन झाकून ठेवावं लागत बोसकाट, जरा चारा आहे तो. हं? या पोरीला तर काय अक्कल नाही, कुठे गेली काय माहिती. हं? अजून स्वयंपाक पाणी करते का? इकडे सवारू लागायचं. हं? कामाचं असं अजिबात नको वळण या पोरीला.
दादा.
हा काय आली काय?
हा.
कुठे गेलते काय?
काय नाही, तिकडे बाहेर गेले होते, पण मला तुमच्या संग एक काम आहे.
बाहेर कायला गेलती? काही काम होतं काय?
काम म्हणजे काम नव्हतं, मी असेच गेले होते तिकडे वळाला.
हा. वळायला काय खेकडे धरायला?
नाही, असं जे परोकाळ वाढलं बाई, आता काय सांगू दादा.
मग काय कोणाचे भांडणं केले काय? तुला तर किती वेळ सांगितलं भांडणं करू नको, हा आपलं घर सोडायचं नाही बरोबर.
नाही. दादा चिडू नका ना तुम्ही. मी तुम्हाला सांगते सगळं खरं खरं, पण तुम्ही मला मारणार नाही ना?
म्हणजे हे बाय, कोणाचे भांडणं बिंडणं नसेल तर नाही मारणार, भांडण असेल तर मग मी मारील. कारण तुला लय आतापर्यंत लय डोक्याला ताण दिला मावाल्या.
नाही नाही, भांडण नाही काही, पण मग ऐका ना, तो पोपटरावचं पोरग नाही का पक्या?
मग पोपटरावचा पोऱ्या पक्या, मग त्याच्याशी वाद केला का तुला?
हम्म. वा,
त्याचा आपला काय बांधायला बांध आहे का? काय गरज होती त्याच्या डोकं लावायची?
ओरडू नका ना दादा, कोणी ऐकतील ना आपले भाऊबंद वगैरे कोणी ऐकन.
मग अरे म्हणूनच म्हणतो तुला किती वखत सांगितले घराच्या बाहेर जाऊ नको, आपल्या आपल्या वावरात काम करायचं, आपल्या आपल्या स्वयंपाक झाल्यावर. हा?
दादा ह्या बा आता कसं आहे, मला तर आई बी नाही, मी आईला सांगू शकले असते ही गोष्ट,
हा. आपण आई जाऊन तुला किती दिवस जाईल तुला माहिती ना.
पण मग आता ना असा विषय आहे का त्या पक्याकडून मला दिस गेलेत, दिवस गेलेत.
हा हा पक्या कोण दिवस गेले? पक्या कोण दिवस गेले? मग तू आता सांगू राहिली का?
आणि तो आता लग्नाला नाही म्हणतोय. त्याने मला लग्नाची आमिष दाखवली होती मला, म्हणे मी तुझ्या संग लग्न करीन, मी तुझ्यावर लय प्रेम करतो.
तो डोक्यात काही फरक नाही ना पडला पुरी. मग तो जे काय शान खायचं ते खाल्लंच का? तू तर मला म्हणा दादा तुमचं नाव काढील मी, नाक खाली केलंच ना मावाले तो. हा भाऊकीमध्ये मावाल्या
दादा, तुम्ही एवढं जोरात नका बोलू ना, आजूबाजूला कोणी ऐकन.
हा, आता लोकायला दिसणार नाही ना, आता गागल्याने दिसल लोकायला, पण आता ते पुढे आल्यावर ते दिसणार नाही का लोकायला?
आणि आता तो म्हणून राहिला मला तुझ्या संग लग्न नाही करायचंय, दिला विषय सोडून म्हणे तू ये.
केव्हापासून होत तवाला त्याचं?
वर्ष झालं.
मग वर्ष झालं, लगे वर्षाचा हे कार्यक्रम केले का मग? हा.
दादा, आता काय कर.
प्रेम का आला माहिती बरं याच्यापर्यंत.
पण माझं खरं प्रेम होतं त्याच्यावर. तो मला म्हणला होता मी लग्न करीन म्हणे त्या संग, म्हणून मी हे केलं ना. मला काय माहिती का तो असं करीन.
हा ना, काय म्हणते?
मला काय माहिती तो असं करीन म्हणून.
मग तो असं करेल, मग तू कसं केलं?
चुकलं ना दादा, आता तुम्ही सांगा ना त्याला काहीतरी समजून. तो म्हणतो पाडून टाक नाही तर काही कर म्हणे, मला काही घेणं नाही म्हणे.
काढून टाक.
हा, पैसे देतो म्हणे 10-20 हजार रुपये आणि तू तुझ्या रस्त्याला लागन, मी माझ्या रस्त्याला म्हणे, मा नाव घेऊ नको म्हणे याच्या पुढं.
हा, मग तो पपट्याचा पर्याय एवढा पैसे आलाय काय? त्याच्या आईचा नालायक जावा त्याचे, खावा किती रागाव किती ते कळत नाही त्याला.
म्हणे मला नोकरीवाली बायको पाहिजे म्हणे, मी नोकरीला लागणार आहे म्हणे आता, आणि मला बी नोकरीवाली बायको पाहिजे, माझ्या घरचे मान्य नाही करणार म्हणे तुला.
हा, तुला काय आवडलं तो? तो डेर फुग्या. हा.
मला तर नव्हतं आवडलं, पण मग आता ते काय झालं माहिती का, असंच आमचं बोलता बोलता मैत्री झाली, मैत्री करता करता प्रेम झालं, कळालंच नाही कधी काय झालं.
हा? बरं झालं, बरं झालं, तो चांगला दिवा लावला आता. बरं आहे, तू अशी जिरायला पाहिजे. राहू दे आता असंच, पाहू दे लोकायला.
तुम्ही चला ना दादा,
हा, मी तेच करतो आता उद्योग. तू हे करी जाय आणि मी लोकायला मिटवायचं काम मी करीतो. हा, बरं मी काय म्हणतो, चाल त्याच्या घरी जाऊ, चाल.
मला भेव वाटू राहिला दादा.
चाल, कसं लग्न करीत नाही मी पाहतो.
ते आई बाबांना पण खूप फोन नाही लागत आहे, यात्रेला गेले ते.
चाल.
काही खरं नाही बाबा.
तू पोपटची मोठी पोर आहे काय?
का? हो, हा.
हा, तुला येणंच पाहतोय, तुला टाकून दिले वाटतं ना?
हा. हा, मी येथेच राहते. मग नवरा सोडून, हा, नवऱ्याला सोडून दिलं मी.
नवरा सोडून दिला ना? या भारी खारोट आहे तुमचा आहे ना?
का?
खानदान अशीच आहे तुमची आहे ना? तो नवऱ्याने तुला टाकून दिलं.
आमच्या खानदाने तर तुमच्या काय लेणं देणं?
नाही नाही, तो नवऱ्याने तुला टाकून दिलं आणि तो भावानं महापुरीला दिवस घालवले.
काय?
दिवस गेले ना महापुरीला तो भावाकडून.
पक्क्या.
माझ्या भावाकडून हिला दिवस गेले.
हा हा
तुमचा भाऊ पक्क्या,
हा, आणि तू म्हणजे
त्याची गर्लफ्रेंड आहे मी.
हा हा,
हो का? मग दिवस गेले.
मग काय करायचं?
दिसत नाही ते आता लगेच.
अच्छा, पण मला तर कधी त्याने काय म्हटलं नाही तुझ्याविषयी.
नाही, तुला सांगत बसेल ना बा बहिणीला का महापासून त्या पोरीला दिवस गेले म्हणून, नाही की नाही?
अरे बाबा, अच्छा, त्यांचे त्यांचे काय लफडं असेल तर मला काय माहिती असतं का? हा?
फोन लाव, फोन लाव, कुठे तो बोलो घे इकडं.
दिवस गेले नाही इकडे, आता ते बापाला घेऊन आली. हा?
तो आहे तेच करेल आवर.
मग काय तुला कळत नव्हतं का दिवस गेले तर तवर काय करत होती?
तुम्ही मला नका बोलू, तुमच्या भावाला बोलवा इथं.
काय करत होती तू दिवस गेले?
तू तो भावाला बोलव. तू नको चौकशी करू, तो दिला मोकळा सांड सोडून.
लाजवाज वाटली की नाही? हॅलो? हॅलो.
हा.
काय आहे, पक्के आहे, काय आहे? तू आपल्या घरी कोणी आलंय?
कोण आलंय?
काय नाव ग तुझं?
पावणे आले, पावणे सांग.
पाहुणे नाही, हिचं नाव काय?
अगं पावणे सांग.
अरेच थांबा ना, काय नाव ग तुझं?
मा नाव माझं नाव आहे ना तनुजा.
हा तनुजा, काय तुझं काय आहे का ते तिच्याशी मॅटर काय?
तनुजा कोण ओळखीची नाही, बघतो मी येऊन कोण आहे.
नाही, तू लवकर ये आता.
बरं, मी बांधावरच आहे, आलो 5 मिनिटात.
नाही नाही, तू लवकर ये बाबा. काय लफडं करून बसले काय माहिती.
आलो आलो आलो.
हा.
फक्त येऊ दे त्याला, फोडूनच काढितो आता.
त्याला जर काजल नाव सांगितलं असतं आला नसता.
हा हा.
फोडून त्याला फोडायचं काम करता तुमच्या मुलीने काय केलं ते नाही दिसत का तुम्हाला?
हा ना.
हा.
दादा.
महापोरीला फितावलं त्यानं.
फिचवलं.
हा?
पण तिची पण चूक असेल ना.
कस काय चूक असेल?
मग आमच्या डोक्यावर बसायला आलं इकडं.
ऊसात नेतो काय आणि मकात नेतो काय? हा?
गिन्नी गावात सुद्धा सोडलं नाही दादा.
सांग ते, लाज वाटते तुला? हा? वरून सांगत आहे की.
तुम्ही मलाच काय चिडू राहिले?
एक जणची चूक नसते, हिची पण चूक असेल. हा, काय रे? ये इकडं.
तनुजा तनुजा कोण आहे? तनुजा कोण आली इथं? काय झालं रे?
इकडून ये असा.
काजल आहे, तनुजा आहे, काय काय आहे, काय आहे तुमचं?
इकडून ये ना, हे पाहुणे तुला भेटायला आले. पाहुणे.
काय लफडं आहे का हिच्याशी?
कुठं काय, कशाला आली इकडं, काय गरज आहे?
काय गरज आहे?
काय काय झालं? काहीच नाही, कुठं काय काही नाही आमचं.
काहीच नाही झालं.
काम.
काय बोलत होता तू?
आ थांब का, हात नको लावू.
ए, काय तुला बोल.
काय बोलत होता?
ए तू माझ्या नको बोलू.
थांब, मी विचारते, मी विचारते ना. काय काय आहे तुझं?
त्यांचं हो दे, त्यांना विचारू दे.
ते माझी मैत्रीण होती ती पहिले.
हा.
मग
गर्लफ्रेंड होती, मैत्रीण होती का?
आय मारू नको बरं का.
ए.
शांत बस तू.
काय?
मा बापा संग बोलतो पहिले.
बरं आहे. तो नाव काय पक्या ना?
हा.
तो पोपटचा पोरगा आहे ना?
हो.
हा बरोबर. बरं, तू आणि यांची कधीपासून मैत्रीण महापुरुषी?
एक वर्षापासून मैत्री आहे.
एक वर्षापासून, बरोबर.
हा. हो.
हा, काय काय म्हटला तू तिला?
काही नाही, असंच चाललं होतं आमचं हा, गप्पा गोष्टी इथे चाललं होतं.
गप्पा गोष्टी. हो ना.
हा.
मला म्हणतो टाइमपास आहे म्हणे तू.
हा.
टाइमपास.
काय तुला पैसे देतो म्हणलं, तू विषय तिथंच रफा दफा करायचं ना.
ए बाश बोल.
हा, नाही मैत्री होती आमची.
हा.
आम्ही दोस्त भेटत होतो वगैरे.
हा झालं.
हो.
बरं, दोस्तीमध्ये मैत्री झाली, मैत्रीमध्ये दोस्ती झाली.
हो.
मग मैत्रीमध्ये हे काय करू बसला?
मैत्रीचं असं असतं का?
हे काय करू बसला?
हा?
आता ते झालं, विषय संपून टाका ना.
काय
कशाला सांगितलं तर तुझ्या बाबाला?
काय म्हणतो?
पण तुझी पण चूक असेल ना, ते काय असंच येणार का
हा?
हे मला लग्न नाही करायचं तिच्यासोबत.
आपल्या घरी?
का बरं?
मला नोकरीवाली बायको पाहिजे.
मग याचं काय करायचं?
मग आता मला नोकरी लागली आहे.
अरे पण याचं करायचं काय?
अरे याची माझा भाऊ ना काय आहे ना, प्रोफेशनल नोकरी करतो आणि
ए बाई, तू गप काय नको डोक्याला ताण देऊ.
अबोर्शन करून द्या, मी 20,000 देतो बोललो तिला.
काय म्हणतो?
20,000 देतो सांगितलं ना.
अरे थांब रे, असं नको बोलू.
उलटा बोलत आहे की एका रट्ट तुला बारी लागते ना. हा?
आता लग्न नाही करायचं मला तिच्यासोबत.
का रे करायचं लग्न? का रे करायचं?
अहो, ती नोकरी करत नाही, नोकरीवाली बायको पाहिजे मला.
कोणला?
मला.
मग पहिला नाही विचारलं का तू पण?
मग त्यावेळेस मैत्री नोकरी आलेच करायची ना.
नोकरी तुझी इतकी छान नोकरी आहे, प्रोफेशनल आहे, तू इतके पैसे कमवतो, मग हिच्या मागे कशाला लागला होता?
पण तेव्हा मला नोकरी नव्हती ना, आता या 6 महिन्यात नोकरी लागली ना.
आता कळलं का? आणि ती प्रेग्नेंट म्हणते, खरंच आहे का? तुझेच आहे का ते?
तेव्हा तर किती स्वप्न दाखवले
हा हा, माझं.
तुझे आहे ना? मग ऍक्सेप्ट करावं लागतं ना, तिची पण इज्जत नाही का?
नाही नाही, मला नाही लग्न करायचं तिच्यासोबत.
तेव्हा मी तुला एकदाच सांगतो, आता तिथं काय आहे तो प्रॉब्लेम आणि तुला लग्न इच्छेशीच करावं लागेल.
अरे ते पोलीस केस करीन ते ते आपल्यावर.
तुला एकच सांगतो, जर परत नाही मानला तर तुला मी गाठ ठेवणार नाही मग. हा.
नाही, मला नाही लग्न करायचं. काय करायचं करा तुम्ही.
काय?
वाटलं 1 लाख रुपये घेऊन, 1
अरे अरे
काय
लाख रुपये घेऊन या.
नको नको, थांबा.
काय म्हणतो?
अरे
हो, 2 महिन्याचा पगार देतो तुम्हाला.
काय म्हणतो? काय?
1 लाख रुपये देऊन टाकतो. विषय आयुष्य.
मी काय बाड खाऊ काय? बाड काय पैसे?
ए, पैसे देतो
ए
नको,
तुम्हाला, पैसे पाहिजे तर पैसे
पैशावाल्या.
मारू मारू नका, मारू नका.
टाकतो ना.
हा,
किती पैसे पाहिजे तुला?
मी मी समजत मी समजत मी समजत.
सांग समजू त्याला. हा,
ए काजल, तुला किती पैसे पाहिजे?
तू
काय ते पैसे?
आ
माझ्याशी बोलू नको, माझ्या बापासोबत बोल.
पैसे देऊन टाक त्याला, बोलून टाक.
अरे देऊ काय? पैसे देऊन टाकतो, पैसे देऊन टाकतो. पहिलं नाही कळलं का तुला?
मजा करायला बरं वाटत आणि आता मग तो लग्न नाही करणार.
अरे ती ती पण त्याची पोरी आहे ना, आता तिच्या हा इज्जत आहे ना त्यांना पण.
काही आम्हाला इज्जत आहे का नाही काही?
मग काय पैसे पैसे पहिलं कळायला पाहिजे ना, नोकरीवाले बायको पाहिजे तर.
तुला मागून नोकरी लागला झाला शहाणा आणि लग्नाच्या आधी तुला नोकरी नाही तर मजा आजा केली.
तिची लाईफ कशाला खराब केली तू?
हा?
पण मला नोकरी लागली ना आता, मग माझी बरोबरी नाही तिच्यासोबत आता.
अरे तुझ
हो का? का बरं ती वास येतो तिचा?
हे शिकवलं का आई
नाही.
वास येतो का?
बाबांना तुला?
वास येतो का आता तिचा?
नाही नाही
मग याच्या आधी वास येत नव्हता का?
नाही, ती प्रेम करायची नाही, ती खूप प्रेम करायची माझ्यावर, मी पण तिच्यावर करायचो.
तेव्हा चालली. हा बरोबर आहे.
हा
पण आता आमचे थोडे विचार बदलले.
का बरं बदलले?
मग आता प्रेम आहे ना.
माझं
का कोण तिचे नाही बदलेल ना?
तिचे नाही बदलले, पण माझे बदलले.
तू का बदलले? का बदलले?
त्याला नोकरी लावण्याचे प्रयत्न सुद्धा मीच केले.
हा काय रे, नोकरी लावायचा प्रयत्न तिनेच केला ना?
नाही, केली मदत
आणि मग
एक सांगू का?
तिनं, पण आता मला नाही नाही करायचं.
हे बघ पक्या.
मग तुला सगळ्यालाच मदत केली तिनं, केली का नाही तिने मदत?
केली केली, पण मग म्हणून तुम्ही दोन केली,
फार एवढं व्यवस्थित केले की नाही मदत? केली का नाही मदत?
अरे राहू दे, राहू दे.
केली का नाही?
पण मी पैसे देतो ना त्या मदतीचे 2 लाख रुपये दिले.
हा? मग माय पोर नालायक आहे का?
नालायक नाही, नालायक नाही, पैसे देतो, पैसे देतो ना म्हणून तर देतो ना
नालायक आहे का? मग
थांबा थांबा थांबा,
तिला.
या हिचा नालायक धरून
तुम्ही मारू नका.
तिचा चांगला कुठेतरी लग्न लावून टाका ना तुम्ही पैसे दिल्यावर.
का? हे बाय डोक्याला ताण देऊ का? अशा परिस्थितीत कोण लग्न करेल?
अरे तुला कळतं काय इकडे बघ.
महापुरुष सगळे अशा परिस्थितीत कोण लग्न करेल? कोणी करेल का लग्न?
नाही नाही करणार.
करेल का कोणी? आणि मग
अरे ती ती प्रेग्नेंट आहे, कोण लग्न करणार तिच्याशी?
हं?
हा.
ठीक आहे, बरोबर आहे.
अरे तू खरं सांग, हे तुझीच आहे ना?
हो, माझं.
मग कशाला नाही ऍक्सेप्ट करतो आता? आई बाबांनी हे शिकवलं का तुला?
हा, ते होतं तेव्हा फक्त तेवढा आमचा भेद भेद झाला त्यामुळे.
अरे कमीत कमी आपली बहीण जवळ आहे याचा विचार करायचा होता. हा, तिथं आलीच नवरा सोडून मग तुमचा खानोटाच असा आहे.
नाही, तिने सोडलं नाही, तिने तेच भांडायचं तिला.
हा. तू नको शिकू.
पण आता
नाही, तोच भांडायचं, तोच भांडायचं नाही.
हा.
हिची कशाला बदनामी करताय तुम्ही?
हे बघ, तुझ्या बहिणीशी असं झालं तर तुला कसं वाटेल?
बस बस. तुमचं घराणं कसं आहे मला बरं का
वाईट वाटलं, वाईट वाटलं.
वाटेल ना मग?
गाडप्या पाक्या, तुमचं घराणं कसं आहे मला माहिती आहे. तापापासून तेव्हा तुम्ही कसे, तुझी बहीण कशी, तू कसा हे
आज माझ्यावर
नाही तेव्हा
अरे तिचे
कशाला येत आता?
ते हिच्यावर कशाला येता तुम्ही?
अरे तिचे दोन तीन वखत झाले असं.
नाही झालं तर ते तोच त्रास देतो हिला.
हा? तुला काय माहिती, तुला लहान होता वा.
हे बघ, तुझ्यामुळे मला काय ऐकावं लागतंय सगळं आता.
हा.
जाऊ दे. तिला नका तिला नाही बोलायचं.
तो तो आहे बहिणीने, तो बहिणीने दोन तीन
माझ्या बहिणीला कोणी बोलत मी खपून घेणार नाही.
नाही मग तू दुसऱ्याच्या पोरीला बोलायचं लायसन काढेल आहे का?
पाडेले. हा हा?
हा.
माझ्या बहिणीला खपून घेणार नाही बरं काय.
हातात पाणी चावले पुढचं जर बोलला तर.
आता
हा?
हे हे बघ आता थांबा एक मिनिट.
इकडे काय महानगरपालिकेची मालमत्ता आहे काय? हा? बहिणीची कळ लागायला लावू कुलटे हाताची.
मी काय सांगते, आता जे झालं ते, तू प्रेम करतोय ना तिला आणि ती पण तुला प्रेम करते, मग एक्सेप्ट कर ना ते, आपण लग्न लावून टाकू तिच्याशी.
हो कर. हो. पण
आता जे झालं ते झालं, आता तुझी पण चूक आहे ना.
तिनं पण 3-4 वेळेस परीक्षा दिली पण तिला नोकरी लागत नाही आता.
आता नोकरी तू कमवतोय ना बाबा, तुला ती नोकरी करायची काय
अरे तू आहे ना, तू आहे ना कामावर,
हो आहे ना.
गरज आहे तिला?
तू ड्युटीला आहे ना, मग ती बसू खाईल ना आता.
हा.
हे बघ,
मग तोच विषय ना, दोघांना नोकरी पाहिजे, बायकोला नोकरी पाहिजे, इच्छा होती माझी आज.
हा हा हा. हा. मग तुला जर ताकद असेल तो आज कुठे पैसे भरून तिला कामावर लाव.
नोकरीवाल्याला काय करतो आता, ती घर घर तरी सांभाळेल. नोकरीवाले एखाद दिवस पडून गेले मग काय?
तेव्हा मग नोकरीवाल्यावर प्रेम करायचं ना.
हा.
आता तेव्हा माहिती होतं का प्रेम होताना माहिती असतं का?
ओ बाबूराव, काय झालं?
अरे या,
काय झालं आता काय सांगा नंबर तुम्हाला.
अहो, मी त्या तिथं जमिनीची मोजणी चालू होती, तिथं तिथपर्यंत आवाज आला तुमचा.
हा.
काय भांडणं तणणं काय लांबून बघितले मी, आधी थोडा बघितलं, मी म्हणलं काहीतरी वाद चालू दिसते म्हणून आलो.
हा हा.
काय झालंय?
काय काय झालं नंबर? आता ही माझी मुलगी आहे, तुम्हाला माहिती.
हा माहिती.
आता हा यानं काय केलं?
दादा नको ना सांगू.
अगं थांब, ते काय लपत असतंय का? सांगू नको म्हणजे काय?
आता लपवून काय करशील?
नाही नाही नाही, काय झालंय मला सांगा आधी तुम्ही.
या पक्या नाही ना महापुरीचं मैत्री होती, मैत्रीमध्ये त्या या पुरीला दिवस गेले याच्यापासून, आणि आता नाही म्हणतोय लग्न करायला.
नाही करायचंय हो, मला नोकरीवाली बायको पाहिजे, मी पैसे द्यायला तयार आहे ना.
हं?
अरे थांब ना,
प्रकाश, हे बघ,
हा.
काय तू पण पोक्या.
चूक तुझी पण आहे तिची पण आहे, बरोबर?
हा
मग आहे ना, बरोबर आहे.
मग आता तू चूक केली ना, तुला कबूल आहे ना?
हो कबूल आहे.
मग आता ते हे बघ, तुम्ही दोघांनी लग्न करायला पाहिजे.
तो मला म्हणतो पैसे देतो म्हणे मी तुला आणि माझा विषय सोडून दे.
एवढा पैशावाला झाला का तू? हा,
पण मला नोकरीवाली बायको आता लेवलची पाहिजे ना, आता मला नोकरी.
अरे बाबा, ते डोक्यातून भ्रम काढून टाक. नोकरीवाली जर केली तू आणि उद्या जर गेली पळून ऑफिस मधल्या कोणासोबत, काय करणार आहे तू?
हा, गेले सोडून मग काय करणार? हा, काम करू शकते, आपला घरबार सांभाळू शकते.
ही पोरगी आपल्या गावात राहिलेली वाढलेली आहे, घर सांभाळील. हा, हे नाही कळत का तुला?
मग आणि आपली किती शेती आहे, ते काम करेल ना थोडंफार. काय तुम्ही असं करताय भाऊ?
नाही, ती तशी कामात चांगली.
आणि काय करायचं तुला एवढा पैसा कमवून?
राहू दे ना तिला घरी, घरचं काम करील, तुझ्या आई बापाला सांभाळील ना.
हम्म.
हा, कामात तशी चांगली, ती काम खूप करते. मी
हा मग?
हे
पाहतो ना, पाहतो सगळं.
मग कशाला नोकरीवाली पाहिजे?
बघ, तुला हे लग्न करावं लागन. ती पोरगी चांगली, मला सगळं रेकॉर्ड माहिती तिचं.
नाही, चांगली, मला पण माहिती आहे.
आणि नसेल करणार तर पोलीस स्टेशनला तुला मग यावं लागेल.
हा. ते जास्त मॅटर होईल माहितीये का?
आणि पोलीस स्टेशनला गेलं तर नोकरीचा प्रॉब्लेम होईल माझा.
तुझ्या नोकरी नाही, तुला एका मिनिटात काढून टाकतील आणि जेलमध्ये सुद्धा बसावं लागेल जेलमध्ये.
अरे जेलमध्ये पण टाकू शकता. ती प्रेग्नेंट झाली, आता केस आपल्यावर येईल. कळतं का तुला?
काय करतो तू सांग, का जाऊ मग पोलीस
पहिला चूक करता पहिला नाही दिसलं तुला?
नाही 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 नाही, मी करतो लग्न तिच्याशी.
स्टेशनला घेऊन?
हा.
हा.
करतो ना?
हा.
करतो करतो.
कुठे बोलत आहे बापाला.
आई बाबा गेले यात्राला.
आई बाप गेले कुठे त्याचे?
यात्रेला गेले.
बरं ठीक आहे, किती दिवसांनी येणार आहे?
हा, 3 दिवस, 3 एक दिवस लागतील.
2-3 दिवसांनी येऊन जातील ते.
बरं ठीक आहे, ते आल्यानंतर बैठक होईल लग्नाची
हा. हा.
हा.
आणि लगेच पुढच्या 2-3 दिवसात लग्न होईल.
हम्म.
मी स्वतः लग्नाला उपस्थित राहणार आहे, कळलं का?
हम्म.
नाही जर बदलला तू तर मग तुला माहिती ना.
नाही नाही नाही, बदलणार नाही.
नाही नाही नाही. ती
नाही नाही, जर तू बदलला तर माझे माणसं पाठवील, तुला उचलील आणि टायर मध्ये घालून हाणील, कळलं का?
नका नका, करेल तो करेल.
नाही नाही, मी करतो, तसं नका.
तिच्या जीवाशी खेळतो काय तू?
आणि तिची लाईफ कशाला खराब
काजल,
जा तिची माफी माग.
करायची? माफी माग.
काजल, सॉरी.
काय?
सॉरी, माझी चूक झाली.
मग
माझं पहिल्यापासून काहीच म्हणणं नव्हतं, फक्त एवढंच म्हणणं होतं की तू जर प्रेम केलं तर लग्न करायला पाहिजे, बाकी दुसरं काही नव्हतं म्हणायचं मला.
नाही नाही, माझ्या आता यांनी डोळे उघडले. मी खरंच चुकलो, मला माफ कर. मी करतो तुझ्याशी लग्न.
कर ग बाई आता.
आता यांच्या सगळ्यासमोर वचन देतो, मी करतो लग्न यांच्याशी.
<laughs>
हा, तयार झाले ना आता?
तयार झालं.
तेव्हा नंबर सामने हा.
ते पोलीस स्टेशन नका जाऊ बरं का.
हो.
तुला आता जो शब्द दिला ना तो पाळायचा.
हा.
हा
वचन आहे.
चला येऊ नंबर मग.
हा जातो मी आहे.
हा.
हा हा, मी सगळं मिटवतो.
बरं चला, त्याचे आई वडील आले का मग आपण बैठकीला या.
3 दिवसांनी बैठक होईल,
तुम्ही तुम्ही बैठकीला या.
आई बाबा आले फोन,
मी येणार.
हो. हा, चालेल का पुरी?
चालेल, हा येतो मी.
हो, चला हो.
आम्ही फोन करू तुम्हाला.
हे बघ, कोणाची लाईफ बरबाद करायची नसते. आणि जे जे तुला कान उघडले ना आता, बरं झालं बाबा ते दादा आले.
उघडले.
नाही तू तर मानाला राजी नव्हता.
नाही ती, नाही ती काजल,
आणि आता लग्नच करून घे तू, बरं का, आई बाबा आल्यावर.
नाही नाही नाही, लग्न करणारी काजल पण चांगली आहे, कामाची पण आहे.
हा. हा.
पण माझ्या डोक्यात थोडी हवा गेली होती आणि आणि आता आता पोलीसकडे जर गेले तर नोकरी गेली तर किती अवघड होऊन जाते.
हा, ते माहिती पडलं मला. हा मग खूप मोठं मॅटर होत होत असतं माहितीये का मुलीच्या बाबतीत.
नाही, चूक झाली.
जेलमध्ये पण टाकतात ते. तसं नको करायला. आता आई बाबा आले ना मग समजून घ्यायचे आणि मग लग्न करून ठरवून देऊ आपण.
हो. नाही, आता जास्त कोणाला सांगू नको, आपल्या बाहेर जाऊ दे नको.
नाही, मी कुठं सांगायला जाणार आहे आता.
नाही तर कोण तुझ्या मैत्रिणीला सांग.
चला आता घरात चहा पाणी कर.
हा.